तर ही दोन दृश्य आपण बघतोय. बदलापुरामधल्या शाळेच्या बाहेर आंदोलन सुरू आहेत, तर दुसरीकडे रेल्वे ट्रॅकवरती सुद्धा पालक उतरले आहेत. पुन्हा एकदा जाऊया, सुरेश काटे आपल्या सोबत आहेत. सुरेश,
कॅमेऱ्यात बोला, 2 मिनिटं थांबा. हा यामिनी, खरं पाहिलं तर हे आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपाचं प्राप्त या ठिकाणी झालेलं आहे.
हो, हम्म
रेल्वे अक्षरशः बंद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने पालक जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवरती उतरलेले आहेत.
हम्म हम्म
यातले निम्म्याहून अधिक पालक जे आहेत ते शाळेच्या गेटवरती आहेत. प्रशासनाला समोर या आणि तुम्ही जी काय घटना घडलेली आहे त्यावरती तुम्ही याबाबत बोला असं पालकांनी त्यांना मागणी केलेली आहे पोलिसांसमोर.
हम्म हम्म
मात्र शाळा प्रशासन समोर येत नाहीये. मात्र आता या सगळा जो अंत जो आहे पालकांचा संपलेला आहे आणि त्यांनी थेट बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवरती येऊनच आता रेल्वेच अडवलेली आहे. आपल्यासोबत आणखीन काय पालक, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
माझी प्रतिक्रिया अशी आहे की गुन्हा शाळेत झाला ना तर शिक्षा शाळेत झाली पाहिजेत. आणि मुलगी वाचवा मुलगी जगवा कशासाठी? रेप करायसाठी का? आणि पोलीस कुठे जातात? आम्ही पालक शाळेत गुन्हा घेऊन गेलो तर पालकांना बाहेर हकलवलं जातं, कशाबद्दल? आणि शिक्षक कुठे जातात? काय करतात शिक्षक? आम्ही आमच्या मुलांना कोणाच्या विश्वासावर शाळेत पाठवायचं?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या मुलांना स्कूलमध्ये आम्ही पाठवणार नाही.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाहीत अशी ही काही पालकांची प्रतिक्रिया आहे. तुम्ही काय सांगाल? अत्यंत खेददायक घटना घडलेली आहे.
आज लीडर्स कुठे गेले, प्रतिनिधी कुठे गेले? आपण एवढं वोट देतो ना. आज मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी दहीहंडीला बघा सगळे बॅनर लागतील, सगळे सेलिब्रिटी बोलावतील. आज कुठे आहेत ती लोक? आज आम्हाला हवी आहेत, आज आम्हाला गरज आहे. मंगळवारी नाहीये पुढच्या. गौतमी पाटीलला बोलवा, आणखी कोणाला बोलवा, बॅनर लावा. आज गरज आम्हाला प्रशासनाची आहे, पुढच्या मंगळवारची नाही आहे. दहीहंडी नकोय आम्हाला, आम्हाला दहीहंडी नकोय. हा, आम्हाला दहीहंडी नकोय, आम्हाला आज मुलीचा न्याय हवाय. आम्हाला दहीहंडीला सगळ्यांना बोलवा.
अत्यंत संतप्त अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना आपल्याला दिसत आहेत. सेलिब्रिटी कोणीही नकोय, मात्र आजची जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेसाठी राजकीय मंडळींनी समोर येणं ही मागणी जी आहे ती आता पालक वर्गाकडून केली जात आहे. यामिनी.
अगदी सुरेश, तुम्ही असे सोबत राहा. आपल्या आपण संतप्त पालकांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. खरं तर अत्यंत लाजीरवाणी आणि संतापजनक अशी ही घटना अगदी गेल्या महिन्यामध्ये आपण बघितलेलं होतं. याच कल्याणच्या परिसरामध्ये थेट मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झालेला होता आणि दुसरीकडे.